नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये चांगली सुधारणा होणार आहे. मग काय सुधारणा होणार आहे, राज्य सरकारने काय निर्णय आणलेला आहे, याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कांदा बाजारभावाविषयी सर्वात मोठी अपडेट आता आलेली आहे. कांदा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मग किती वाढणार आहे, कसा वाढणार आहे आणि जी काही अतिशय महत्त्वाची बातमी जी आहे की बाहेरच्या देशामधून भारताच्या कांद्याला चांगली मागणी येत आहे. परिणामी सरकारने जे काही कर आहे तो करसुद्धा आता हटवलेला आहे. याचा परिणाम असा होणार आहे की येत्या काही दिवसामध्ये कांद्याला चांगलं मार्केट येण्याची शक्यता आहे. नेपाळ असेल, मलेशिया असेल, या देशांमधून भारताच्या कांद्याला मोठ्या प्रमाणात आवक येत आहे आणि या आवकेमुळे सरकारने कांद्याचा जो निर्यात दर आहे हा निर्यात दरसुद्धा कमी केलेला आहे. परिणामी महाराष्ट्रामध्ये शिवाय महाराष्ट्र असेल किंवा इतर राज्यांमधून कांद्याच्या दरामध्ये मोठी सुधारणा होणं अपेक्षित आहे. मग ती सुधारणा किती कधी होईल, किती दिवसात होईल, याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ बघणार आहोत. आणि कांद्याचा महत्त्वाच्या ठिकाणचा दर जो आहे याच्यामध्ये लासलगाव असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, बारामती असेल, दौंड असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, लासलगाव असेल, संगमनेर असेल, या ठिकाणचे महत्त्वाचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीला बघणार आहोत. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व कांदा मार्केट भावाविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून आज पहिला जो बाजारभाव आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजारभाव. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव उसळी मारलेली आहे. कांद्याची आवक जास्त असल्यामुळे इथं कांदा बाजारभाव आजच्या मितीला चांगला झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. याच्यामध्ये आवकचा विचार जर केला तर 2560 क्विंटल आवक आलेली आहे. 400 रुपये सर्वात कमी दर, 2100 रुपये सरासरी दर, तर 2800 रुपये सर्वसाधारण दर आपल्याला नगर या ठिकाणी बघायला मिळतात. पूर्वीचं अहमदनगर आता अहिल्यानगर या नावाने ओळखलं जातं. त्यानंतर पुणे या ठिकाणी आजच्या मितीला बाजारभावाचा जर विचार केला तर पुण्यामध्ये कांदा बाजारभाव वाढण्याचे संकेत आहे. पुण्यातील जुन्नर आळेफाटा पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचं मार्केट, याचा जर व्हिडिओ जर बघितला आपण तर 6500 क्विंटल याच्या आसपास आवक आलेली आहे. त्यानंतर 1100 रुपये सर्वात कमी दर, 3200 रुपये सर्वाधिक दर, तर 2300 रुपये सरासरी दर आपल्याला जुन्नर आळेफाटा या ठिकाणी बघायला मिळतो. जुन्नर आळेफाट्याचा विचार जर केला तर 32 ते 23 रुपये सरासरी दर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा विचार जर केला, लासलगावमध्ये आवक जास्त आलेली आहे, 27,469 क्विंटल, 1000 रुपये सर्वात कमी दर, 2650 रुपये सर्वाधिक दर, तर 2250 हा सरासरी दर आपल्याला लासलगाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे कळवण. कळवणला 2950 क्विंटल आवक आलेली आहे. 1300 रुपये सर्वात कमी दर, 2650 सर्वाधिक दर, तर 2200 रुपये आपल्याला सरासरी दर कळवण या ठिकाणी बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा संगमनेर. 9411 क्विंटल आवक आलेली आहे. 500 रुपये सर्वात कमी दर, 3000 रुपये सर्वाधिक दर, तर 1750 सरासरी दर आपल्याला संगमनेर या ठिकाणी बघायला मिळतो. संगमनेर हे देखील अहमदनगरमधलं महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर पुढचं महत्त्वाचा बाजारपेठ जो आहे सोलापूर. सोलापूरमध्ये 25,000 क्विंटल आवक आलेली आहे. 200 रुपये सर्वात कमी दर, 3400 रुपये सर्वाधिक दर, तर 1800 रुपये सरासरी दर आपल्याला बघायला मिळतो. सोलापूरचा विचार जर केला तर सोलापूरमध्ये आवक वाढली तरी बाजारभाव स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर कोल्हापूर 4603 क्विंटल आवक आलेली आहे. 700 रुपये सर्वात कमी दर, 2700 रुपये सर्वाधिक दर, तर 1500 रुपये सरासरी दर आपल्याला कोल्हापूर या ठिकाणी लाल कांद्याचा बघायला मिळतो. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट, मुंबई कांदा बटाटा मार्केटचा विचार जर केला तर 10,000 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 1000 रुपये सर्वात कमी दर, 2800 रुपये सर्वाधिक दर, तर 1900 रुपये सरासरी दर आपल्याला मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये बघायला मिळतात. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 2 नंबर 3 नंबरच्या मार्केटलासुद्धा चांगला बाजारभाव बघायला मिळतो. दौंड केडगाव, त्याचबरोबर खेड चाकणचा जर विचार केला 400 क्विंटल आवक आलेली आहे. 2000 ते 2800 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 2400 रुपये हा सरासरी बाजारभाव खेड चाकण या ठिकाणी बघायला मिळतो. आज एकूण जर विचार केला तर कांद्याचा बाजारभाव 25-30 रुपयापर्यंत स्थिर आहे. सोलापूर 3400 रुपये, येवला 2400 रुपये, येवला अंदरसूल 2300 रुपये, अमरावती 2100 रुपये, धुळे 2000, लासलगाव 2600, लासलगाव निफाड 2500, लासलगाव विंचूर 2400. तर आवक जर बघितली तर लासलगावमध्ये 27,000, सोलापूरमध्ये 25,000, त्या खालोखाल मालेगाव मुंगसेमध्ये 2300 रुपये बाजारभाव आणि 13,000 रुपये सर्वाधिक आवक आपल्याला बघायला मिळतो. बाकी इतर ठिकाणी बाजारभाव हा 2 ते 2.5 हजारापर्यंत स्थिर असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व नवीन नवीन व्हिडिओसाठी आमचा किसान मित्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून बाजारभाव बघत आहात व आपल्या ठिकाणी काय बाजारभावाची कंडिशन आहे हे आम्हाला व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर भेटतील. सरासरी बाजारभावाचा व्हिडिओ जर बघितला तर सरासरी बाजारभाव आपल्याला आज 20 ते 22 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव भेटतात. सर्वात जास्त बाजारभाव कराड 3000 रुपये, छत्रपती संभाजीनगर हा 1325 रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर सरासरी बाजारभावाचा जर विचार केला तर आजचे कांद्याचे दर आपण बघूया. अमरावती 17, भुसावळ 16, चंद्रपूर 25, त्याचबरोबर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर 12 रुपये, 13 रुपये, त्याचबरोबर कोल्हापूर कराड 30 रुपये, कोल्हापूर 17, लासलगाव विंचूर 21, मंगळवेढा 20, मनमाड 21, पिंपळगाव 21 रुपये, पिंपळगाव बसवंत 18, मोशी 14, पिंपरी 22, सांगली 17 रुपये बाजारभाव होता. सरासरी बाजारभाव जर बघितला 19.61 रुपये हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. पिंपळगाव या ठिकाणी 2900 रुपये सर्वाधिक बाजारभाव होते. व्हिडिओ जर आवडला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू.
700 रुपये, 700 रुपये बेटा. 7.5, 800, 8.5, 900, 900, 9.5, जाने क्या 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये, 9.5, जाने क्या 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये रोक मंडप, 1000 रोक. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मंडप. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5.
ह्या 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
हा 15, 16, 17, 18, 18.5, हा 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 होली शेटा. हा 16.5 होली, 16.5.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेवटपर्यंत बघा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आपण कोणत्या तालुक्यातून कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघताय एकदा कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.